नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, आज स्वामी दर्शनापासून आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आज स्वामी दर्शन झालं, आज गुरुवार आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. तर आजचा व्हिडिओ व तुम्ही स्वामी भक्त चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर इथं सकाळची सुरुवात होणारी म्हणजे रांगोळीपासून. तर छान सुंदर रांगोळी काढून आपल्या सकाळची सुरुवात झाली. त्यानंतर होतो आपल्या घरातला चहा. तर सुंदर असा चहा उकळून घेतला आणि चहा खरंच ना जितका उकळेल तितका सुंदर छान लागतो. तर इथं आपला चहा तयार आहे. तर बाळाच्या मम्मीला पहा मी कसा चहा दिला आज. तर <laughs> खिडकीमधूनच चहा दिला. तिला म्हणलं बाई घे आता, भरपूर सारे कामं होते. बाळांना झालेत 12 दिवस आज आणि 12 दिवसाचे बाळ आपले. तर 12व्या दिवशी खूप सारे कामं असतात. तर सकाळी सकाळी बाळाची रूम छान पुसून घेतली मी फिनेल टाकून. कारण काय होतं ना, दिवसभर कोणी कोणी येत राहतं. सकाळी व्यवस्थित पुसून ठेवली तर घरात तिथं म्हणजे प्रसन्न वाटतं व येणारा जाणाराला सुद्धा बसण्याची इच्छा होते. कारण बाळ आणि बाळाची आई म्हणलं तर बाळं असतात छोटे छोटे, त्यामुळं थोडंसं स्मेल येतच राहतो. पण आपण जेवढं तेवढं स्वच्छ स्वच्छ ठेवतो तेवढं ते स्वच्छ राहतं. तर आज 12 दिवस तर भले बऱ्याचशा अशा संस्कृती आहेत आपल्या भारतामध्ये की 12 दिवस झाल्यावर वेगळं, पाचीला पूजा वेगळी, सातीला वेगळी. तर आज 12व्या दिवसाची 12 पूजा होती. तर तीच 12 दगडं वगैरे आणून तर ती तुमच्याशी एखाद्या दिवशी शेअर करेन. तर इथं पहा आजचं दुपारचं वातावरण खूप छान झालेलं. आणि सध्या जर सिटीमध्ये गेलं तर वरती फक्त आणि फक्त स्लॅबवरती तुम्हाला धुणं, कपडे आणि भांडेच दिसणार. कारण की आपल्या भारतामध्ये नवरात्र म्हणजे खूप मोठ्या उत्सवानं साजरी केली जाते. तर नवरात्रीचा सण खूप छान असतो. तर सध्या सगळ्यांचे दसरे वगैरे काढणं चालू आहे. तर 12 दिवस झालेत म्हणून मी माझ्या गळ्यातली पोत व जे काही बांगड्या वगैरे आहेत डिलिव्हरी केल्यामुळं 12व्या दिवशी काढून टाकल्या. आणि मला माहीत होतं पोत ओवायला वेळ भेटणार नाही म्हणून मी डुप्लिकेट पोत घातली होती ताईंनो, ती काढून टाकली. तर 15 दिवस झाले आपल्या देवाला आंघोळ्या नाही. मी असं तुमच्याशी थंबनेलवरून शेअर केलं. तर 15 दिवस का आपल्या देवाला आंघोळ्या नाही आणि घरामध्ये नुसती निगेटिव्ह ऊर्जा, तर कशासाठी कशी निगेटिव्ह ऊर्जा? तर माझ्या मनाला हुरहुर होती फक्त आपल्या घरामध्ये पूजा नाही आहे आणि म्हणूनच मला तेवढी जागा खूप निगेटिव्ह वाटत होती देवाकडं पाहिलं की. तरीसुद्धा ताईंनो माझं <clears throat> जे काही आहे नामस्मरण ते माझं डिलेवरी होऊपर्यंत, डिलेवरी झाल्याच्यानंतरसुद्धा मनातून महाराजांचं नाव चालू होतं. कारण सुखरूप सगळं व्यवस्थित व्हावं आणि महाराजांनी खूप छान व्यवस्थित केलं. तर पहा आज नाहून धुवून व्यवस्थित झाले मी पण. बाळाला आंघोळ्या घातल्या बाळाच्या मम्मीला आणि मी सुद्धा केस वगैरे धुवून घेतले. तर चला आज मला खूप दिवस झाले स्वामींच्या भेटीला गेले नाही मी आणि आज स्वामींची भेट झाली केंद्रात जाऊन. तर इथं तीर्थ घेत आहे मी दोन चिमुकल्यांना. तर हे तीर्थ आपलं बाळांना पाजण्यासाठी नेत आहे. प्रत्येक केंद्रामध्ये हे तीर्थ असतं ताईंनो, घेतलं पाहिजे. तिथं आसपास कोणाला विचारायचं स्वामी अभिषेक झालेलं तीर्थ कुठे आहे, आणि तीर्थ घेतल्याच्या नंतर शरीरातली निगेटिव्ह ऊर्जा जाते व माणूस एकदम फ्रेश होतं आणि भरपूर सारे जे काही ताणतणाव आहे तो सुद्धा विसरून विसरून जातो. आणि महाराज छोट्या छोट्या लेकरांनासुद्धा छान बुद्धी देतात. तर सगळ्यांनी हे छान तीर्थ घेतलं पाहिजे. खूप सारे तीर्थाचे अनुभव आहेत आणि कितीतरी लोकांना तीर्थापासून बरेचसे रोगसुद्धा त्यांचे नष्ट होतात. तर आज अखेर माझ्या स्वामींची भेट झाली, माझी आणि स्वामींची. तर आजचा गुरुवार माझ्यासाठी खूप मोठा असतो, कोणत्या सणापेक्षा कमी नाही गुरुवार म्हणजे. तर आज गुरुवार असल्यामुळं मी महाराजांचं दर्शन घेऊन जे काय आहे स्टॉलवाले भैया त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याशी थोडीशी शिकायत केली. म्हणलं छोटे छोटे जे दोन बाळ आहे, एक मुलगा आणि एक मुलगी, स्वामी आशीर्वाद, तर त्यांना काय झालं, खूप रडतायत म्हणलं ते संध्याकाळी. तर पहा त्या भैयांना मी विचारपूस केली, काही सेवा आहे का? आपण किती मोठे सेवेकरी असू द्या किंवा किती सेवा करू द्या, तर भरपूर सेवा आपल्याला माहिती नसतात आणि मग आपण इकडे तिकडे विचारतो, जा बाहेर, याच्याकडे पहा, त्याच्याकडे पहा. तर मी त्यांना विचारलं तर त्यांनी हे संरक्षण यंत्र दिलं मला. तर ह्या छोट्याशा पेटीमध्ये माऊलींचे किती कौतुक करावं. तर ह्या पेटीमध्ये छोटं संरक्षण यंत्र होतं, तर ते तुम्हाला सेवा उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, मी त्याच्यावरती काय सेवा केली. तर इथं मी संध्याकाळचा वेळ झाला, बाळाला आणि बाळाच्या मम्मीला म्हणजे बाळाच्या मम्मीला छान अशी डाळ खिचडी बनवत आहे. वरण भात लावून घेतला आणि गाळ अशी मुगाची डाळ शिजून घेतली. थोडीशी एक मिरची, हळद, लसण, जिरे हे एकत्र केले, तूप टाकलं फोडणीला आणि ही गाळ झालेली डाळ मी त्यामध्ये आता ॲड करणार आहे. तुम्हीसुद्धा स्वतःला खाण्यासाठी ही डाळ खिचडी बनवू शकता. खूप टेस्ट आणि खमंग झाली होती ताईंनो. आणि काय होतं, रोज रोज कण्या, रोज पोळी भाजी खायला कंटाळा येतो माणसाला, त्यामुळं आज काहीतरी वेगळं केलं होतं तिला मी खाण्यासाठी. तर खरंच छान झाली होती खिचडी. तसं तर मम्मी करते तिचा डब्बा थोडाफार, पण चला मी आज केला होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा आजचा स्वामींचे जे दर्शन कसे झाले व स्वामी आशीर्वादाचे माझे बाळ तुम्हाला दररोज व्हिडिओ पाहायला भेटतील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर ताईंनो असाच आपल्या स्वामी भक्त या चॅनलला सपोर्ट करा. पीठसुद्धा संपलं होतं. मी व्हिडिओचा इथंच एंड करते. श्री स्वामी समर्थ.